नमस्कार, आपण पाहत आहे गुरुधर्म न्यूज. ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवस्थान यात्रेच्या तयारीचा प्रशासनाकडून आढावा, जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत बैठक. लातूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर व रत्नेश्वर देवालयाच्या महाशिवरात्री यात्रा महोत्सव दिनांक 8 मार्च रोजी प्रारंभ होणार आहे. यासाठी विश्वस्त मंडळाकडून तयारी करण्यात येत असून जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत या तयारीचा आढावा घेण्यात आला. या बैठकीस विश्वस्त अशोक भोसले, श्रीनिवास लाहोटी, नरेश पंड्या, सुरेश गोजमुंडे, विशाल झांबरे, ओम गोपे, व्यंकटेश हलिंगे, बच्चेसाहेब देशमुख, दत्ता सुरवसे यांच्यासह विश्वस्त तसेच अधिकारी व कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. Gurudharm news, Latur.